लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरासह उपनगरांमध्ये भटक्या कुत्र्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत चाललाय. सोमवारी काल पेठ रोडवरील इंद्रप्रस्थ नगरात खेळणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींसह एका मुलाला भटक्या कुत्र्यांना चावा घेत गंभीररित्या जखमी केल्याचा प्रकार घडलेला आहे. या घटनेनं परिसरातील रहिवाशांनी महापालिकेच्या कारभाराविषयी तीव्र संताप व्यक्त केला. शहर आणि परिसरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट वाढलाय. रस्तोरस्ती कुत्र्यांच्या झुंडी फिरताना दिसत आहेत. जोराजोरानं भुंकत कधी वाहन चालकांच्या अंगावर धावून जातात तर कधी पादचाऱ्यांचा पाठलाग करतात. मोकाट कुत्र्यांची शहरातील विविध उपनगरांमध्ये आता दहशत वाढू लागलेली आहे. कुत्र्यांची नागरिकांना भीती वाटत असून लहान मुलांच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकार वाढलेले आहेत. इंद्रप्रस्थ नगरमध्ये खेळत असलेल्या जयमाला संतोष जाधव या 5 वर्षाच्या मुलीसोबतच 6 वर्षीय हर्ष नामदेव बोरसे, 16 वर्षीय कीर्ती रमण ठाकरे या तिघा अल्पवयीन मुला मुलींच्या अंगावर कुत्र्यानं हल्ला चढवला. जयमालाच्या छातीला चावा घेत तिला जखमी केलं तर हर्षच्या उजव्या दंडाला कुत्र्याचे दात लागल्यानं त्याला दुखापत झाली. कीर्तीच्या डाव्या मानेजवळ कुत्र्यानं चावा घेतला. यावेळी आजूबाजूच्या लोकांनी धाव घेत भटक्या कुत्र्याला हुसकावून लावल्यानं या तिघांचाही जीव अगदी थोडक्यात वाचला. जखमी अवस्थेत त्यांना पालकांनी काल शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. त्यांची तब्येत मध्यम असून रुग्णालयात उपचार सुरू आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.